Agro solutions पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी मित्रांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, अठरा जानेवारीची ही लागवड आहे आणि ही जी व्हरायटी आहे पी डी एन पडेगाव ऊस संशोधन मध्यवर्ती केंद्र यांनी विकसित केलेलं आहे जे वाण आहे पंधरा डबल झिरो सहा आणि याची तोड सध्या सुरू आहे. तोड सुरू असताना आपण जो बघतो बऱ्याचशा नवनवीन व्हरायट्या सध्या विकसित झालेल्या आहे. फुले असेल किंवा पी डी एनवाले असतील यांनी इथं विकसित केलेल्या व्हरायट्या आणि या व्हरायटीची तोड चालू असताना आपल्याला बरेचसे मी याचे एक दोन व्हिडिओ तयार केले होते. त्यानंतर आता तोड चालू असताना प्रत्यक्ष मी व्हिडिओ तयार केलेला आहे. आता या तोडीमध्ये जर आपण बघितलं तर साडेचार फुटाच्या बेसवरती याची लागवड केलेली आहे आणि लागवड केल्यानंतर आता सुरूचा प्लॉट आहे. <clears throat> सुरूच्या प्लॉटला एका बेटाला कमीत कमी एक मुळीचा माल असं या पद्धतीनं सध्या आपल्याला बघायला मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे तर झि झिरो दोनशे पासष्ट आणि चौऱ्याण्णव झिरो बारा या दोन व्हरायटीची क्रॉसिंग करून तयार केलेलं विकसित केलेलं हे जे वाण आहे दोन्हीच्या संकर याच्यातून केलेलं हे वाण आहे. तर यामध्ये आपण जेव्हा ही व्हरायटी जेव्हा बघतो तर या व्हरायटीमध्ये आपल्याला एक वैशिष्ट्य असं दिसतं की याला पाचट खूप कमी आहे. त्यानंतर थोडासा चॉकलेटी कलरचा हा आपल्याला ऊस बघायला मिळतो. याची जाडी ही आपल्याला उत्कृष्ट अशी बघायला मिळते. आता सुरूला जर बघितलं आपण तर सुरूमध्ये आपला जो माल आहे तर तो ह्या अशा पद्धतीचा माल हा आलेला आहे, म्हणजे अशा पद्धतीचा ऊस हा पडत आहे. आता एक एक तास आहे शेतकरी मित्रांनो हे तोडून पडलेलं, तर तुम्ही मुळीवरती तुम्हाला याच्यावरती कॅल्क्युलेशन हे होत आहे. तर यावरती बघा तुम्ही इतक्या माल आता सध्याला पडलेला आहे. आता आपण थोडंसं तोडणी मुकरदमाला विचारू की बा तोडणीसाठी हा ऊस कसा आहे. राम राम मुकरदम.
राम राम.
मुकरदम, ऊस कस काय, व्हरायटी कस काय?
ऊस काय ऊस एक नंबर आहे.
हो का? काय काल एखादी खेप गेली होती का?
हो.
काय किती टन मिळाला पाहिला खेपीला माल याचा?
याचा पस्तीस टन.
पस्तीस टन.
हो.
शेतकरी मित्रांनो, काल आम्ही कारखान्यावरती याचं पहिलं ट्रेलर पाठवलं होतं. पहिलं ट्रेलर म्हणजे फोर व्हीलरचे दोन ट्रेलर आणि महिंद्रा अर्जुन या ट्रॅक्टरला. तर आम्हाला या डबल ट्रेलरला पस्तीस टन असा पहिल्या खेपीला हा माल मिळाला. अठरा जानेवारी लागवड लागवड जर समजा अजून थोडासा लेट जर तोडला असता शेतकऱ्यांनी तर अजून याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ झाली असती. याच्यामध्ये काय वैशिष्ट्य वाटते? माल ताबडतोब तयार होतो का?
हो.
जाडी
गाडी ताबडतोब भरल्या जाते.
जाडी चांगली आहे का?
नुकसान नाही होत, टिपरं राहत नाही.
नुकसान होत नाही, टिपर राहत नाही. वजन त्याला
वजन भरपूर आहे लागत.
शेतकऱ्यांनी लागवड करत असताना थोडंसं याच्यामध्ये नियोजनामध्ये थोडीशी तूट झालेली आहे. पातळ जर लागवड केलेली आहे शेतकऱ्यांनी, हे बघताय तुम्ही, तर थोडीशी अजून थोडी दाट लागवड जर केली असती तर म्हणजे थोडं तर त्यामुळं मालही आणखीन बऱ्यापैकी जास्त शिल्लक निघला असता. आणि जेव्हा तोडतो आपण शेतकरी, तोडल्याच्या नंतर आपले हे कोयते जेव्हा तोडतात तर हा आपला एकदम लाकडासारखा ऊस आहे. आता हा फेकल्याच्या नंतर डायरेक्ट लाकडावाने आपला साऊंड असा तयार होतो. तुम्ही जर बघितलं तर मला हा आपल्याला एक नंबर असा उत्कृष्ट असा ही व्हरायटी मला सध्या तरी बघायला मिळते. आजची खेप किती जाईल? आजची खेप किती जाईल?
बाकी काय तिथे.
तीस एक. आज क कमी भरलेला आहे का?
हम्म, कमी कमी भरलं. ट्रॅक्टरला वडत नाही.
ट्रॅक्टरला ओढत नाही का? चालतं.
कोण?
<laughs>
हा?
चला.
चला चला.
काय व्हिडिओ काढी मी आणलं, कोणी व्हिडिओ काढून काय?
अरे, शेतकऱ्याला पब्लिश करायची व्हरायटी, नवीन व्हरायटी आहे पंधरा डबल झिरो सहा. तर ही व्हरायटी लोकांपर्यंत पोहोचवायची आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यापर्यंत. नवीन व्हरायटीमध्ये उत्पादन चांगलं येतं, जाडे चांगले येते. माल बघा तुम्ही आता, पंधरा डबल झिरो सहाचा माल किती पडलेला आहे, वजनही चांगलं येतं. कालचं ट्रेलर पस्तीस टन मिळालं त्यांचं.